माझं नाव निलेश चंद्रकांत मोये. माझे आजोबा विश्वनाथ ठोंबरे हा हे छत्रपतींच्या इथं फेटे बांधण्यासाठी जायत होते. त्यांच्यापासून आम्ही फेटा बांधायची कला शिकलो आहे. माझ्या आजोबांनी विश्वनाथ ठोंबरेंनी राजीव गांधींना फेटा बांधला आहे. फेट्याची परंपरा ही आमची पन्नास वर्षापासूनची आहे. फेट्याचे प्रकार kolhapuri feta, राजस्थानी फेटा.
Kolhapuri feta म्हटलं की तो ज्या माणसाच्या डोक्याला बांधलाय त्याचा रुबाब डोळ्यासमोर उभा राहतो. एखाद्या कार्यक्रमात फेटा बांधलेली माणसं दिसली की पाहणाऱ्याला आनंद वाटतो. फेटा बांधण्यातून कोल्हापुरी पारंपरिक वेशभूषेचा पुरस्कारही होतो. शिवाय फेटा बांधलेला प्रत्येकजण एका वेगळ्याच विश्वात असतो. कार्यक्रम सामान्य कुटुंबातील असो, राजकीय असो, संस्था संघटनेचा असो अथवा शाही घराण्यातील असो, त्यात फेटा बांधलेली माणसं दिसणारच. एकंदरीत फेटा बांधल्याशिवाय कार्यक्रम साजरा केल्यासारखं वाटत नाही. कोल्हापुरी फेट्याला खरं ग्लॅमर आलं ते राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून. राजदरबारात चाकरी करणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्याला बांधलेला फेटा हा फोटोच्या माध्यमातून उजेडात आला देखील. या काळात फेट्याला अधिक महत्त्व होते. राजर्षी shahu maharaj हे आपल्या डोक्याला स्वतः पटका बांधत होते. राजर्षींच्या नंतरही छत्रपती राजाराम महाराजांनी पटका बांधण्याची परंपरा कायम ठेवली. अशा या पटक्याचा इतिहास खरोखरच रंजक आहे. हा इतिहास जाणून घेण्यासाठी तरुण भारतचा दिवाळी अंक नक्की वाचा.